हा.
नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar Atpadi. Galai Samachar YouTube news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Galai Samachar YouTube news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
उरसातल्या बैलगाडा पळवण्याच्या कार्यक्रमात चाकाखाली आल्याने एका तरुणाचा मृत्यू झाला. रोहन राजेंद्र घोरपडे, वय तेवीस वर्ष, जिल्हा सांगली. ही घटना काल शनिवारी सायंकाळी पाच वाजता खानापूर येथे घडली. या प्रकरणी विट्यातील डॉक्टर भारत देवकर यांनी विटा पोलिसात वर्दी दिली आहे. याबाबत हकीकत अशी की सध्या यात्रा, जत्रा आणि उरुसाचे दिवस आहेत. सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील वाळुंज ते पिराचा उरूस सुरू आहे. पारंपरिक खानापूर तालुक्यातील वाळुंज येथे पिराचा उरूस सुरू आहे. पारंपरिक प्रथेनुसार सायंकाळी बैलगाडी पळवण्याचा कार्यक्रम सुरू झाला. मात्र यातील एक बैलगाडा पळत असताना थेट बघणाऱ्या माणसाच्या गर्दीत घुसला. या धावपळीत रोहन घोरपडे याच्या अंगावरून बैलगाड्याचे चाक गेले. उरसासाठी बनवण्यात आलेल्या या बैलगाड्याचे चाक मोठे आणि वजनदार असते. हे चाक अंगावरून गेल्याने रोहन गंभीर जखमी झाला. त्याच्यासोबत असणाऱ्या जगदीश अर्जुन मोरे यांनी त्याला तातडीने एका खाजगी रुग्णालयात दाखल केले. मात्र रस्त्यातच त्याचा मृत्यू झाल्याचे वैद्यकीय सूत्रांनी सांगितले. या प्रकरणाची पोलिसात नोंद करण्यात आली असून रोहन अतिशय हरहुन्नरी आणि मनमिळाऊ स्वभावाचा होता. लहानपणी वडिलांच्या मृत्यूनंतर तो आजोळी लेंगरे येथे राहत होता. आई, आजोबा, मामांनी अतिशय कष्टाने आणि प्रेमाने त्याला वाढवले. नुकताच तो पुणे येथे नोकरीच्या निमित्ताने स्थायिक झाला होता. लेंगरे गावची यात्रासाठी नुकताच तो गावी आला होता. मात्र लेंगरे गावाजवळील वाळुंज गावच्या उरसातील बैलगाडी शर्यत पाहण्यासाठी तो मित्रांसोबत गेला होता आणि तेथे त्याचा दुर्दैवी अंत झाला. या घटनेने परिसरावर शोककळा पसरली आहे.
बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहामाही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.